नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पशु व शेड योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. ठीक आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पशु व शेड योजनेअंतर्गत जे दीड लाख रुपये कर्ज आहे, ठीक आहे, ते कशा प्रकारे मिळेल, अनुदान कसं मिळेल, तुमच्या खात्यात पैसे कसे येतील आणि कशा प्रकारे तुमच्या ठिकाणी फायदा होईल. ठीक आहे, मी पशु व शेड योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. ठीक आहे, एक मिनिट डाटा बंद करतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो बघा, विषय काय आहे माहिती आहे काय? विषय असा आहे की सरकारने हे अशा योजना आहेत भावांनो की तुमच्या खात्यात या ठिकाणी लाखो रुपये येतील, लाखो रुपयाची उलाढाल आहे. परंतु बऱ्याचशा लोकांना अशा योजना माहिती नाहीत आणि लोक धाडस करत नाही अशा योजनेचे. तर माझं तुम्हाला हीच विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारच्या योजनांचा लाभ घेत जा मित्रांनो, कारण जर तुम्ही हिंमत करसाल तरच तुम्हाला पैसे भेटतील, हिंमत नाही करसाल तर एक रुपया पण नाही भेटणार. तर पन्नास शंभर रुपये गेले तर जाऊ द्या, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन पन्नास शंभर रुपये गेले तर मागे पुढे का पाहू नका छोट्या छोट्या गोष्टीसाठी. परंतु तुम्ही अशा गो योजनेचा फॉर्म भरा आणि फायदा घ्या, एवढंच तुम्हाला माझी विनंती आहे. ठीक आहे, चला तर सर्वप्रथम मी चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो भावांनो. आपलं चॅनल हे सरकारी योजनांचं अधिकृत यूट्यूब चॅनल आहे. सरकारी योजनांसंदर्भात कुठ प्रत्येक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारने राबवलेली प्रत्येक सरकारी योजनेसंदर्भात माहिती मिळेल आणि तुम्हीसुद्धा सर्व प्रकारच्या अटी व शर्ती हे तुम्हाला माहीत असतील आणि तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकाल. म्हणून सरकारी योजनांसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, तर चला लाईक करून टाका कोपऱ्यात आणि मी व्हिडिओला सुरुवात करतो. चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जी योजना आहे पशु व शेड योजना योजना आहे मित्रांनो, आणि ही योजना मनरेगा योजना म्हणून सुद्धा राबव या ठिकाणी ओळखली जाते. तर याचा विषय असा आहे, तुम्हाला कमीत कमी याचे अशा निकष आहे मित्रांनो की तुम्हाला तीन जे जना म्हणजे तीन जे प्राणी आहेत, तीन गाई किंवा तीन बैल म्हणजे तीनपेक्षा जास्त तीन जे पाळीव प्राणी आहेत हे या ठिकाणी तुम्हाला यांच्यासाठी एक शेड बांधण्यासाठी या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे जर तुमच्याजवळ जर आता एका प्राण्यासाठी हे तुम्ही जर एका प्राण्यासाठी जर तुम्हाला शेड बांधायचं असेल तर त्यासाठी नाही भेटत आहे, दोन दोघांसाठी पण नाही भेटत आहे. कमीत कमी जर तुम्ही तीन जर प्राणी या ठिकाणी सांभाळले तर तुम्हाला त्या ठिकाणी सरकारकडून या ठिकाणी एक लाख सोळा हजार रुपये अनुदान या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, परंतु जर तीनपेक्षा जास्त जर तुम्ही जर आठ या ठिकाणी आठ प्राणी सांभाळले, ठीक आहे, आठ म्हणजे तुमच्याजवळ आठ बैल असतील किंवा आठ गायी असतील किंवा आठ कुठलेही प्राणी असतील, म्हणजे कुठलेही म्हणजेच गाय किंवा बैल, शेती संदर्भात म्हैस वगैरे असे, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी एक लाख साठ हजार रुपये म्हणजे दीड लाखापेक्षा सुद्धा जास्त अनुदान त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर यासाठी विषय असा आहे की तुम्हाला सरकार तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे भेटून जातील. नंतर तुम्हाला त्या पैशाच्या माध्यमातून ते गोठा बांधता येईल. ठीक आहे, आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे की तुम्ही त्या पैशाचं काय करसाल. ठीक आहे, आता बरेचसे समाजात भावांनो तुम्हाला खरं खरं एक गोष्ट सांगतो, मी माझ्या डोळ्यांनी समाजामध्ये अशा गोष्टी बघितलेल्या आहेत की शौचालय बांधण्यासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांच्या पैसे लोक ते योजनांचा वापर करून ते जे अनुदान मिळते. आता म्हणजे माझे तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, माझ्या पाहण्यात आलेली एक गोष्ट, ती गोष्ट म्हणजे अशी आहे की एका व्यक्तीने या ठिकाणी सरकारी स-, शौचालय बांधण्यासाठी या ठिकाणी त्याला अनुदान भेटलं आणि त्या व्यक्तीनं शौचालय बांधलं नाही मित्रांनो. त्या व्यक्तीने त्या पैसे स्वतःची कम्प्युटर लॅब खोलली, कम्प्युटर विकत दहा पंधरा कम्प्युटर घेतले, त्या कम्प्युटर त्या ठिकाणी ठेवले आणि स्वतःच्या घरामध्येच एक प्रकारचं एक गेमिंग सेंटर म्हणू शकतो आपण त्याला, असं ओपन केलं. म्हणजे माझा सांगायचा उद्देश असा आहे की जर तुम्हाला फायदा व्हा-, घ्यायचा असेल तर तुम्ही कसाही घेऊ शकता. ठीक आहे, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कशा प्रकारे फायदा घेता. ते सांगण्याचा अधिकार मला या ठिकाणी नाही आहे की तुम्ही काय करा त्या पैशाचा वापर. तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतंत्र आहे. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेचा भाग तीन भाग तीन कलम एकोणीस अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी स्वातंत्र्य भेटलेलं आहे, भाषेचं स्वातंत्र्य, ठीक आहे, वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य. तर तुम्ही त्या पैशाचं काही करू शकता. फक्त मी तुम्हाला पैसे कशा प्रकारे भेटतील, तुम्हाला काय करायचं आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर तीन जनावरांचं तीन प्राण्यांसाठी या ठिकाणी तुम्हाला शेड उभारायचे असेल तर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला एक लाख सोळा हजार रुपये अनुदान भेटणार आहे. आणि जर तुम्ही आठ पाळीव प्राण्यांसाठी, आठ गायांसाठी जर या ठिकाणी शेड जर शेडांसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये या ठिकाणी भेटणार आहे. तर माझ्या मते तरी तुम्ही आठ जर प्राणी असतील, आठ प्राणी दाखवा त्या ठिकाणी आणि एक लाख साठ हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान घ्या. आणि जेणेकरून भावांनो तुम्ही त्या ठिकाणी त्या पैशाचा वापर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. ठीक आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पन्नास हजारामध्ये शेड ओपन करू शकता आणि बाकीच्या पैशांचं इतर काम करसाल. कारण माझी इच्छा आहे की आपल्या भारतामध्ये जे पुढारी लोक, मंत्री लोक जे घोटाळे करतात भावांनो, असे घोटाळे केल्यापेक्षा ते तो जो पैसा आहे तो आपल्या शेतकरी मित्रांनी जर घेतला आणि त्या पैशाचा त्यांनी काहीही केलं तरी मला त्याचा काही फरक पडत नाही. कारण माझा हा पूर्ण विश्वास आहे, आपला शेतकरी बांधव त्या पैशाचं काही चांगलंच काम करणार आहे का वाईट काम करणार नाही. आणि केलं बी तरी ते माफ आहे त्यांच्यासाठी, कारण हा पूर्ण देश जगत आहे, हा फक्त त्यांच्याचमुळे जगत आहे. असो, चला तर याच्यासाठी मग तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट सांगून देतो. तर बघा, तर डॉक्युमेंट अशा भावना याच्यात तुम्हाला आधार कार्ड लागेल, तुमचं पॅन कार्ड लागेल, त्याचबरोबर तुमच्या शेतीचं सातबारा लागेल आणि तुमचं जे मनरेगा कार्ड आहे ते मनरेगा कार्ड लागेल. ठीक आहे. आणि अधिकचे जे काही डॉक्युमेंट आहे, जे डॉक्युमेंट सध्या तरी मला आठवत नाही आहेत, ते डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेले आहेत. ठीक आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी माहिती वाचून घेऊ शकता. ठीक आहे. तर मी तुम्हाला अधिक माहिती सांगतो मित्रांनो. याच्या आधी पण मी अण्णासाहेब पाटील योजना आहे, त्याचबरोबर एक कडबाव कुट्टी मशीन योजना आहे, त्याच्यावरसुद्धा खूप मोठं अनुदान तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर कडबाव कुट्टी योजना या याच्यावरती, ठीक आहे, शंभर टक्के अनुदान आहे, तुम्हाला काहीच पैसे एक रुपये पण टाकायची गरज नाही. म्हणून कडबाव कुट्टी योजनेचासुद्धा तुम्ही फॉर्म भरून टाका. ठीक आहे. आणि हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा आणि मी तुम्हाला जेवढ्या योजना सांगतो तेवढ्या योजना तुम्ही वहीवर एका लिहून घ्या आणि नंतर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर ते सर्व योजना ग्राहक सेवा केंद्रावरच्या व्यक्तीला विचारा, ज्या ज्या योजना त्यातल्या चालू आहेत त्या सगळ्या तुम्ही फॉर्म भरून टाका. चारशे पाचशे रुपये गेले चालते, परंतु तुमच्या बँकेमध्ये या ठिकाणी लाखो रुपयाची उलाढाल या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. आणि बा याचा अर्थ असा नाही की बा फक्त शेतकऱ्यांसाठीच आपलं यूट्यूब चॅनल काम करते. योजना तुम्ही गरीब व्यक्ती असाल तर तुमच्यासाठी पण सरकार योजना राबवते, ते पण आपण सांगत असतो. तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील असाल तरी पण तुम्ही योजना सांगत असतो. तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तरी पण मी योजना सांगत असतो, त्यांच्यासाठी असतात. फक्त शेतकऱ्यांसाठी प्रमाण जास्त आहे योजनेचं, बस तेवढंच. आणि तेच एक गोष्ट आहे की बा ते कोणी सांगत नाही, ती मी या ठिकाणी सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो. आणि माझे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो रेग्युलर असतात. ठीक आहे. रेग्युलर तुम्हाला शॉर्ट्स आणि व्हिडिओ उपलब्ध असतात. बाकीच्या ठिकाणी तुम्ही बाकीचे यूट्यूबवर बघितलं ते तर काही एवढं रेग्युलर सांगत नाही. ठीक आहे. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित व्हिडिओची संपूर्ण माहिती टाकलेली असते. ते व्हिडिओ पण तुम्ही लेखी स्वरूपामध्ये ते माहिती जी असते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते वाचत चला. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन असते, एम ओ आर ई, त्याच्यावर क्लिक केलं तर ओपन होऊन जाते, ते ते वाचून टाकायचं. ठीक आहे. आणि कसं आहे, चॅनल ओपन करत जा मित्रांनो माझं बघितल्यानंतर, ते ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी असे टॅब दिसतील, होम दिसेल, त्याच्या बाजूला व्हिडिओ दिसेल, त्याच्या बाजूला शॉर्ट्स दिसेल, त्याच्या बाजूला तुम्हाला त्या ठिकाणी कम्युनिटी दिसेल. तर तुम्ही काय करत जा, ते व्हिडिओजमध्ये जाऊन जे कोणते कोणते व्हिडिओ टाकलेले आहे मी काल टाकले, काल परवा टाकलेले आहे ते ते तुमचे जे बघायचे राहिले असतील ते बघून घेत जा. जेणेकरून कसं आहे, प्रत्येक तुम्ही अपडेट राहसाल, प्रत्येक गोष्टी माहिती राहील, प्रत्येक सरकारी योजना माहिती राहील. ठीक आहे. त्याचबरोबर मी ते शॉर्ट्स टाकत असतो मित्रांनो. शॉर्ट्स म्हणजे मी स्वतः त्या ठिकाणी असा कॅमेरा असा घेऊन समोर ते संपूर्ण माहिती सांगत असतो आणि ही सर्व प्रक्रिया मी एका मिनिटात करत असतो. म्हणून तुम्ही जर ते शॉर्ट्स जर बघितले ना मित्रांनो, आता तुम्ही जेव्हा ते स्केल खालून वरती बोटाने फिरवता तेव्हा बरेचसे मुलींचे ते ते डान्स दिसतात, परंतु जर तुम्ही तुम्ही जर माझा शॉर्ट्स बघितला तर मी त्या ठिकाणी सरकारी योजनेसंदर्भात माहिती सांगितली आहे, मग तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी सरकारी योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती भेटून जाते. ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघत चला मित्रांनो. ठीक आहे, आणि माझ्या कुठल्याच व्हिडिओला नजरअंदाज करू नका, कारण मी या ठिकाणी शंभर एक हजार एक टक्का खऱ्या या ठिकाणी योजना सांगत असतो. आता रब्बी पीक विमा योजनेचा विषय सांगतो तुम्हाला. रब्बी पीक विमा योजनेचे पैसे या ठिकाणी भारतीय पीक विमा कंपनींना या ठिकाणी भेटलेले आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर एच डी एफ सी पीक विमा कंपनींना सर्वांना पैसे या ठिकाणी भेटलेले आहेत. म्हणून अजूनसुद्धा ज्यांनी अजूनसुद्धा हे बघा डिसेंबर नऊ डिसेंबर सतरा डिसेंबर शेवटची तारीख आहे रब्बी पीक विम्याची, परंतु तुम्ही एवढी वाट पाहू नका. तुम्ही एक डिसेंबरच्या आधी सर्वांनी रब्बी पीक विम्याचा अर्ज भरून टाका. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी माझं तुम्ही सबस्क्राईब तर केलेलं आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सबस्क्राईब केलं असेल तर आणि बेल आयकॉन ऑन केले असेल तर ठीक आहे, जेणेकरून माझे प्रत्येक वेळी तुम्हाला भेटत राहतील. आणि एवढं असून मी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील की बा या योजनेबद्दल आणि कशाबद्दल, तो रोज रात्री दहा वाजता मी लाईव्ह येत असतो. दहा वाजता लाईव्ह यायचं, माझ्याशी संवाद साधायचा, त्या ठिकाणी मला प्रश्न विचारायचे. आणि नाही दुसरा मार्ग, व्हिडिओला कमेंट करून टाकायची, सरळ कमेंट करायची. आता या हा तुम्ही व्हिडिओ बघत आहे, जर तुम्हाला काही पण अडचण आली किंवा काही समजलं नाही तर मला कमेंट करायची, मी ताबडतोब तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी देऊन टाकेन. ठीक आहे, आणि माझा प्रत्येक व्हिडिओ जो असतो मित्रांनो, तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला ना तर तुम्हाला प्रत्येक माहिती त्या ठिकाणी भेटून जाईल. ठीक आहे, चला तर आता ही जी योजना आहे पशु शेड योजना, याची एक किमान बा तीन मर्यादा आहे. जर तीन प्राण्यांसाठी तुम्ही जर शेड उभारणार असाल तर तुम्हाला एक लाख सोळा हजार भेटणार आहे, आणि जर आठ प्राणी असतील तर तुम्हाला एक लाख साठ हजार म्हणजे जास्त अनुदान या ठिकाणी भेटणार आहे. तर यासाठी काय डॉक्युमेंट लागतील, बाकीचे सगळे डॉक्युमेंट आहे, फक्त एक डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मनरेगा कार्ड. तर त्या ठिकाणी तुम्ही काढून टाका, ते काही जास्त टेन्शन नाही. जे पन्नास शंभर रुपये असतील ते ते करा, पण हे पैसे तुमच्या खात्यात आले पाहिजे, मात्र हे गोष्ट विसरू नका तुम्ही. ठीक आहे, दीड लाखापेक्षा जास्त मोठी अमाऊंट आहे, एवढ्या पैशामध्ये काहीही होऊ शकते. आणि तुम्हाला एकदा कळलं की सरकारी योजनाचा लाभ कसा घेतात तर तुम्ही याच्यासमोर तुम्ही कधीच झुकणार नाही मित्रांनो. प्रत्येक तुम्हाला या योजनेचा लाभ या ठिकाणी भेटत नाही. ठीक आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका आताच. ठीक आहे, आणि आपला पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नवीनच याच्यावर सरकारी योजना संदर्भात व्हिडिओ टाकत राहतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.